हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर शनिवारी संध्याकाळची वेळ होती, खूप असं पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं. वातावरणच तयार नव्हतं झालेलं, तर पाऊस भरपूर झाला होता. अगदी एक तासभर पाऊस झाल्यानंतर मग मी माझा स्वयंपाक आवरलेला होता. म्हटलं की आता आपण काहीतरी जे घरातलं वेगळं काम असतं वाढीव ते करून घ्यावं. तर इथे तुम्ही बघू शकता माझ्याकडे मी जे इथे दूध काढलेलं असतं, साय साय दूध अगदी कडक तापवलेलं असतं आणि त्याची साय करून साय सगळे एकत्र करते आणि एकत्र केल्यानंतर अशा पद्धतीने मिक्सरमध्ये फिरून घेते. आणि आता इथे बनवायचं आहे आपल्याला तूप. तर घरच्या घरी गावरान तूप कसं करायचं याची व्हिडिओ मी माझ्या कुकिंग चॅनलवर टाकलेले आहे कुकिंग चॅनलवर टाकलेला आहे की प्युअर गावरान तूप घरी कसं करायचं. खूप सोपी पद्धत आहे. आता ही साय जी आहे ना, तर जेवढं मी दूध तापवते रोजचं, तर सगळी साय साय मी एक साईडनी करून ठेवते. आणि ती साय जी आहे, एक इथे हा डब्बा आहे प्लास्टिकचा, तर अवघा वीस रुपयाला मी इथे बाजारातनं डब्बा आणलेला होता. आणि असे दोन तीन डब्बे जे असतात माझेवाले, ते सगळे प्लास्टिकचे डब्बे मी त्याच्यामध्ये साय करून ठेवते. आता ही साधारण माझी जी आहे आठ दिवसांची साय आहे, फक्त नवरात्रमधली एवढी साय आहे आणि हिचं एवढं सगळं म्हणजे आठ दिवस झाले असतील. साधारण नवरात्रातच धरायचं की नवरात्र म्हणजे शनिवार आणि हा शनिवार अशी साय आहे. तर शनिवारचाच व्हिडिओ आहे हा. आणि मी याच्या अगोदर जे आहे साय काढतच नव्हते, पण म्हटलं की आता चला गावरान तूप बनवावं, कारण आमचं जे मार्केटमधून आणलेलं तूप होतं ना तेच आम्हाला भरपूर दिवस जायचं आणि अचानक हे तूप घेऊनच यायचे, त्यामुळे मी घरी तूप बनवायला कमी झाले होते, म्हणजे माझी क्वांटिटी खूप कमी होती घरी तूप बनवण्याची. तर मग मी सगळी साय जी आहे ते एकत्र करून अश अशा पद्धतीने जे आहे ना तर त्याच्यामध्ये दही टाकून ठेवते आणि खूप छान असा जी साय आणि दह्याचं अगदी थोडं दही टाकते विरजनासारखंच, आणि हे असं लोण्याचा गोळा आपण मिक्सरमध्ये फिरून बनवायचा आहे. तर प्युअर असं गावरान तूप आपल्याला घरच्या घरीच कसं करता येणार आहे, तर हा पण आपण इथे व्हिडिओ बघणार आहोत. आणि खूप सोपा आहे. अगदी मिक्सरमध्ये जे आहे थोडंसंच घ्यायचं आहे साय, आपल्याला पाणी टाकायचं आणि फिरून घ्यायचं आणि अगदी अगदी खूप कमी वेळामध्ये जे आहे ना आपल्याला छान असं लोणी बन बनताना दिसणार आहे तुम्हाला. तर बघा आता हे लोणी तयार झालेलं आहे. लोणी लोणी जे आहे मी एका साईडनी करून घेणार आहे. तूप बनवायला मला खूप आवडतं. तूप बनवा बनवण्याचा जो आहे ना हा माझा छंद आहे, मला तूप बनवायला खूप आवडतं. आणि स्पेशली मला जे आहे ना लोणी काढायचं जर म्हटलं ना, मला हा जो दुधामध्ये जे आपण फिरवतो मिक्सरमधनं आणि लोणी काढायचं आहे ना, तर ते खूपच आवड आहे मला तूप बनवण्याची. आणि मी भरपूर प्रमाणात तूप बनवते. मागच्या वेळी पण मी साधारण चार ते पाच किलो तूप बनवलं होतं. एप्रिल मेमध्ये मी चार ते पाच किलो तूप बनवलं होतं. भरपूर तूप बनवायचे मी. माझ्या मुलांना तूप खूप आवडतं. आमच्या फॅमिलीमध्ये तूप हे खूप फेवरेट आहे. अगदी चपातीबरोबर चहाबरोबर म्हटलं तरी तूप त्यांना खूप आवडतं आणि तूप हे माझ्या मिस्टरांना पण खूप आवडतं. त्याच्यामुळे आमच्या घरामध्ये जे आहे तर गावरान सगळ्या जे आहेत गावरान तुम्ही माहितीच आहे की तुम्हाला गावरान पोल्ट्री आहे, गावरान तूप. आणि मागच्या दिवाळीला जे माझे तुपाचे पॅकेट आणले होते ते तसेच पडलेले आहेत अक्षरशः.
करंजी
करण्यासाठी इथे तूप वापरायची मी आणि करंजी नाही सॉरी शंकरपाळी बनवण्याला अगदी तुपामध्ये मी ते शंकरपाळ्या करायचे, त्याच्यासाठी ते तूप आणलेलं होतं. पण खरं तर तीन ते त्या तीन ते चार पाकिट आहे अगदी तसेच पडलेले आहेत, वापरण्यात अजिबात येत नाही आहे. आता जर मी म्हटलं आली वेळ तर मी इथे देवाला वापरेल, पण गावरान तुपाच्या ज्या बरण्या आहेत ज्या ज्यांच्या जवळजवळ डेट एक्सपायर होत आलेली होती त्या पण आम्ही साधारण चाळीस पन्नास घरात आणून ठेवलेला होता. त्याच्यामुळे आम्हाला देवाला तेच तूप गेलं आणि आम्ही ते खायला काही वापरलं नाही, कारण त्याची जी डेट आहे ना तर ती जवळजवळ येत होती. मग आम्ही ते देवाला वापरलं. बऱ्याचशा बरण्या ज्या मी देवाच्या ठिकाणी जे ठेवून आलेले होते, जे आम्ही कमी किमतीमध्ये बरण्या घेतलेल्या होत्या. तर अशा पद्धतीने गावरान तूप देवाला पण भरपूर होतं. मग साधं तुपाचं करायचं काय, तर डब्यात फक्त माझ्या ते पडलेलं आहे. नेहमी डब्बा उचकला की ते तूप दिसतं आणि असं वाटतं की हे तूप आता वापरूच नाही आहे, कारण वनस्पती तूप म्हणून आपण त्याला म्हणतो आणि पहिले लोकं तेच तूप वापरायचे. पहिलं गावरान तूप जरी होतं तरी ते तूप खूप साऱ्याच वापरायचे. पण आता जे आहे ना तर ते साधं तूप जास्त करून लोकं वापरत नाही आहे. खूप ठिकाणी जे आहे साधं तुपाचं जे आहे वापर बंद करायला लावलेला आहे. फक्त दिवाळीमध्ये साधं तूप इथे मी घरात आणायचे, कारण स्वयंपाक खूप मोठा असल्यानंतर गावरान तुपामध्ये मी शंकरपाळे पण करून बघितले, पण जेवढे एवढे काही खास आणि झालेले नव्हते, अगदी कडक कडक होतात ते. त्याच्यामुळे जे आहे ना त्याचं साध्या तुपामध्ये शंकरपाळे जसे व्यवस्थित होतात तसे ह्या तुपामध्ये होत नाही आहे. म्हणून मग मी ते साधं तूप आणलं होतं, कारण मुलांना मध्यंतरीच्या काळात शंकरपाळे जरी खायचे म्हटलं ना तरी पण म्हटलं की तीन चार पिशवी आणल्यानंतर वर्षभर पुन्हा त्रास नको. पण मग मागच्या वर्षी जे आहे एकदा शंकरपाळे बनवल्यानंतर मी पुन्हा बनवलंच नाही आणि ते सगळ्या तुपाच्या ज्या पिशव्या तशाच पडलेल्या आहेत. तर त्या गावरान तुपाचं तुम्ही बघू शकता किती मोठा जो असा लोण्याचा गोळा निघलेला आहे. आणि आता हे लोणी जे आहे हे आपलं सगळं मिक्सरमधूनच तयार झालेलं आहे, कारण मिक्सरमध्ये हे मी फिरवून घेतलेलं आहे आणि फिरवल्यानंतर ह्या स्टीलच्या टोकरीमध्ये वतून घेतलेला आहे. आणि नंतर हा गोळा आपला आपोआपच निघतो आणि फक्त त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. नंतर गॅसवरती आपल्याला ते कडवायचं आहे. कडवल्यानंतर अगदी जळून द्यायचं नाही आहे आणि चांगलं उकळून घेतल्यानंतर आपलं गावरान तूप तयार होणार आहे. ही प्रोसेस आहे ना तर ह्याला एक व्यवस्थित तुम्हाला व्हिडिओ बघावा लागणार आहे जो कुकिंग चॅनलचा असेल, म्हणजे एकदम तूप कसं बनवायचं तर त्याचा पण व्हिडिओ मी इथे माझ्या चॅनलवरती मी त्याची लिंक जरूर देईल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये की माझ्या कुकिंग चॅनलवरती तूप बनवायचा, तर मी त्याची लिंक नक्की देईल तुम्हाला की एकदम व्यवस्थित तूप बनवायचं आहे आपल्याला, मग ते कसं बनवायचं. तर मी फक्त तुम्हाला एवढं सांगणार होते की माझ्या डोक्यात सध्या असं चालू आहे की गावरान तुपाचा बिझनेस करावा, फक्त असं चालूच आहे, अजून काही ठरलेलं नाही आहे. मला वाटतं की एवढं सगळं दूध असतं घरी आणि एवढं सगळं साय निघते आणि तूप भरपूर होतं, कारण आठ दिवसामध्ये एक किलो माझं तूप तयार झालेलं आहे आणि हे खूप होतं, मी बनवत नाही आहे. पण म्हटलं की आपण चार ते पाच हजार रुपये अशा पद्धतीने कमवू शकते मी घरी.
घरी बसून म्हणजे माझी मुलं सांभाळून मी हे काम करू शकते. म्हणून मला जे आहे गावरान तुपाचा बिझनेसमध्ये आणि जे मी माझी हातची कला आहे, कारण हे जे आहे ना तर मी साधारण एवढं सगळं तूप बनवायला मला खूप तर खूप पाऊण तास लागलेला आहे मिक्सरच्या याच्यामध्ये भांड्यामध्ये. मिक्सरचे भांडे माझे खराब होते आणि मी ते रिपेअर करून आणले. रिपेअर केल्यानंतर मी यांना म्हटलं की मला काहीतरी असं बनवून द्या. मोटर आमच्या तिथे घरचंच आमचं जे शेतीमालाचं दुकान आहे, नवले मशिनरी स्टोअर्स म्हणून माझं राहत्यामध्ये दुकान आहे. आणि माझं जे शॉप आहे तर ते डांगेची जे हॉस्पिटल आहे त्याच्याजवळ आहे. कुणाला शेतीमालाचं काही सामान घ्यायचं असेल, मोटार घ्यायची असेल, थ्री फेज असेल, सिंगल फेज असेल, स्टार्टर असेल, केबल असेल, कुठलंही मोटरीचं सामान असेल ना तर ते तुम्हाला नवले मशिनरी स्टोअर्समध्ये नक्की मिळून जाईल. तर त्याचा इथे नंबर पण मी तुम्हाला देईल किंवा मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण आमचा नवले मशिनरी स्टोअर्सचा नंबर जो आहे तो मी तुम्हाला दिलेला, नवले हे आमचा जो पर्सनल नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. तर आता खूप चांगला ऑर्डर यायला लागलेला आहे दुकानातला. खूप पाऊस झालेला आहे, पण मला जसं की घरातनं कळतं की चांगला ऑर्डर दुकानात यायला त दुकानामध्ये येतात, मालासाठी येत आहेत, मोटरींसाठी येत आहेत, केबलसाठी येत आहेत. विहिरीच्या जरी मोटरी पाहिजे असल्या तरी तुम्हाला मिळतील, बोरच्या जरी मोटरी पाहिजे असल्या तरी तुम्हाला मिळतील. तर याच्यासाठी तुम्हाला नवले मशिनरी स्टोअर्स राहतामध्ये तुम्हाला तिथे व्हिजिट करावी लागेल आणि तुम्हाला किंवा फोन करून, आता सध्या आमचं घरी जास्त काम चालू आहे त्यामुळे फोन केल्यानंतरच हे आता दुकानावर जातात. आणि इथे आमचं राहत्याला अंड्यांचं पण दुकान आहे, तर तुम्हाला अंडे पण पाहिजे असल्यास राहतामध्ये मिळून जातील. तर तुम्हाला फक्त पाहिजे असल्यास कमेंट करा, राहतामध्ये तुम्हाला फोन नंबर दिला जाईल, मग तुम्ही तिथनं गावरान अंडी जी आहे तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे स्क्रीनवर मी तुम्हाला नंबर शो करते. हा नंबर माझ्या मिस्टरांचा आहे किंवा तुम्ही मला पण कॉल करू शकता, पण शक्यतो राहत्यामध्ये तेच जाणार असतात, त्याच्यामुळे तिथलं मार्केट सगळं तेच सांभाळतात. तुम्ही त्या नंबरवरती कॉल केला तरी चालेल किंवा लेडीज असेल तर मला कॉल केला तर चालेल, जेंट्स असेल तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता, कुणालाही कॉल करू शकता, असं काही नाही आहे. तर आता अंड्यांचा जो बिझनेस आहे तो रनिंगला चालू झालेला आहे. अंड्यांचा रेट पुन्हा दहा रुपयांनी वाढलेला आहे. जसं की नवरात्र संप नवरात्र संपल्यानंतरचं रेट दहा रुपयांनी चालू होणार आहे. नवरात्रामध्ये पण आता लास्टला अंडं आपलं जे अंड्याचा रेट आहे दहानी चालू होणार आहे, कारण मार्केटला आता न नवरात्रानंतर चांगलं सुरू होणार आहे. नवरात्रीमध्ये पण बऱ्याचशा चांगल्या ऑर्डर ज्या आहेत मग आता अंड्यांच्या यायला लागलेल्या आहेत, पण तुरळकच आहे. तर आता सगळं लोणी मी काढून घेतलेलं आहे. तर एवढं असं लोणी तयार झालं आहे. एवढ्या लोण्याचं जे आहे साधारण तूप तयार झालेलं आहे एक किलो, आणि आठ दिवसांचं तूप जे आहे ना तर ते एक किलो होतं आहे. तर मग मी साधारण महिन्याचं तूप केलं तर ते चार किलो तर नक्की होईल. एक किलो घरी मला लागेल आणि तीन किलो तूप मी सहज विकू शकते. आणि अशीच हळूहळू छोटी सुरुवात करून मी मोठा इथे बिझनेस उभारण्याचा प्रयत्न करायचं माझ्या डोक्यात चालू आहे. तर बघू आता कुठपर्यंत जाते हा बिझनेस पण, कारण ह्याला काही अर्धा पाऊण तास लागतो. आणि हे मी घरच्या घरी दूध तापवायला ठेवलं, साय वगैरे काढली तर खूप छान आहे. अगदी मस्त असं रात्री कडक दूध तापवते आणि त्याची सकाळी साय करून काढून घ्यायची आहे. खूप साय येते दुधाला.
आणि त्याच्यापासून हे तूप बनवायचं माझ्या डोक्यात आहे आणि याच्यापासून मी माझ्या मुलांसाठी काहीतरी करू शकते. मार्केटमध्ये जे आहे आजकाल आपल्याला माहितीच आहे की खूप मोठी कॉम्पिटिशन आहे, पण मग खूप मोठं मार्केट माझं होणार नाही आहे तुपाने. पण मी अगदी दोन
दोन तीन किलो जरी महिन्याचं तूप विकण्याचा निर्णय केला तर हळूहळू वर्षामध्ये मला दहा बारा किलोची महिन्याची ऑर्डर मिळेल नक्कीच. तर बघा, तूप रात्रीच कडवलं होतं पण त्याचं काही ते शूटिंग घेतली नाही, खूप पाऊस चालू होता आणि एवढंसं तूप तयार झालेलं आहे. तर एक किलोची बरणी फुल भरलेली आहे आणि घरगुती माझं एवढ्या तुपाचे पैसे तरी वाचलेले आहेत. असं माझं चार ते पाच किलो तूप घरचं वर महिन्याचं होणार आहे. तर मी अगदी हा बिझनेस करायचा माझा विचार आहे. बिझनेस चांगला जर चालला तर मी नक्की तुम्हाला सांगेल. तर अशा पद्धतीने आपण करायचं ठरवलं तर आपण सगळ्या पद्धतीने स सगळीकडून पैसा कमवू शकतो. तर चला, माझा मी व्हिडिओ इथे संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.